नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. रोहिणीताई क्षीरसागर यांचे सामाजिक व पक्षवाढीचे चांगले कार्य असून त्यांना मनपा निवडणुकीची उमेदवारी दिल्यास त्या विजयाची बाजी मारतील असा विश्वास सर्वपक्षीय मान्यवर नेत्यांनी काळे बोराटेनगर येथे बोलताना व्यक्त केला. अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग 26 काळे बोराटेनगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी हडपसर विधानसभा कार्याध्यक्षा रोहिणीताई क्षीरसागर यांनी आमदार चेतन तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रोजगार मेळावा, रक्तदान शिबिर आणि दिव्यांग बांधवांचा सन्मान सोहळा आदी उपक्रमांचे आयोजन केले होते. या उपक्रमांचे उद्घाटन नीताताई ढवण पाटील, प्रदेशाध्यक्ष दिव्यांग सेल महाराष्ट्र राज्य, नगरसेवक मारुती आबा तुपे, राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष निनाद टेमगिरे, हडपसर विधानसभा उपाध्यक्ष अजिनाथ भोईटे, उद्योगपती विशाल परदेशी, हडपसर महिला अध्यक्षा वैष्णवी सातव, हवेली अध्यक्षा प्राची शितोळे, महिला आघाडीच्या नेत्या अश्विनी वाघ, कीर्ती वायकर, बीनाताई कट्टीमणी, भारती तुपे, सविता देशमुख, सुजाता कटके, निलेश म्हैसने, नम्रता बोंदर, RPI नेते विशाल डावरे, ॲडव्होकेट सागर पुजारी, विशाल क्षीरसागर यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी नगरसेवक नाना भानगिरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे हडपसर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष कलेश्वर घुले, सामाजिक कार्यकर्ते अण्णा धाईंगडे यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाला भेट देऊन रोहिणीताईंचे सामाजिक व पक्षवाढीचे चांगले कार्य असून त्यांना मनपा निवडणुकीची उमेदवारी दिल्यास त्या विजयाची बाजी मारतील असा विश्वास व्यक्त करत या चांगल्या उपक्रमांबद्दल त्यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवर नेत्यांच्या हस्ते रक्तदाते आणि दिव्यांग बांधवांचा सन्मान करण्यात आला. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
रोहिणीताईंनी जे हे कार्य केलेलं आहे त्याच्यासाठी ना खूप शुभेच्छा आहेत माझ्या आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी पण त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा राहतील माझ्या. सर्वसामान्य जनतेतली एक व्यक्ती स्त्री असलेली ती जर असं दिव्यांगांसाठी इतकं जर काम करत असेल ते खरंच कौतुकास्पद आहे. कारण आदरणीय रोहिणीताईंनी जर दिव्यांगांचाच सन्मान केलेला आहे त्या सन्मानामुळे काय होणार, दिव्यांगांना जास्त काम करण्याची प्रेरणा निर्माण होते. त्यामुळे रोहिणीताईंना ह्या शुभेच्छा देते की दिव्यांगांसाठी त्या असंच पुढेही कार्य करत राहूत आणि आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि ताईंना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडनं.
आज आमचे लाडके नेते, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर आणि नोकरी महोत्सव आणि आमचे जे दिव्यांग बांधव आहेत त्यांचा सन्मान सोहळा हा खरं तर एक कार्यक्रम नाही आहे, हा माझ्यासाठी कृतज्ञता सोहळा आहे की जो दिव्यांगाप्रती मी व्यक्त केलेला आहे. आज समाजामध्ये अनेक घटक आहेत, पण दिव्यांग हा घटक असा आहे की त्यांच्याकडे एखादी गोष्ट म्हणजे सेवन सेन्स आहे त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडे जी गोष्ट कमी असतानासुद्धा ते नॉर्मल व्यक्तीसाठी संघर्ष करू शकतात आणि अजितदादांची साथ नेहमीच दिव्यांग व्यक्तींसोबत आहे हे एक त्यांच्यासाठी उदाहरण आहे. आणि काल जसं की अधिवेशनामध्ये दादांनी दिव्यांग बांधवांसाठी 1,500 पेन्शन जी होती ती आता 2,500 केलेली आहे. तर त्यासाठीही मी दिव्यांग बांधवांतर्फे अजितदादांचे मनपूर्वक आभार मानते, सर्व महायुती सरकारचे आभार मानते आणि दादांना पुनश्च वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हडपसरचे कार्यसम्राट आमदार माननीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम पार पडला. चेतनदादांच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
दिव्यांगासाठी रायगडावरती जे जाण्यासाठी रोपवे, ते रोपवे फ्री करण्यात आलं आणि ते ह्यांनी ज्यावेळेस तो प्रस्ताव मांडला, लागलीच मंत्र्यांनी देखील त्या ठिकाणी संमती दिली. असे एक ना अनेक कार्यक्रम आमच्या भगिनी त्या ठिकाणी घेत असतात. त्यांचा कार्यक्रम घेत असताना क्रिकेट स्पर्धा असतील, त्याच्यानंतर आरोग्य शिबिर असतील, दिव्यांगांचे असतील, अनेक कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं की या भागामध्ये, माझ्या प्रभागामध्ये आज आम्ही एकत्र काम करत आहेत. ज्या रोहिणीताई क्षीरसागर माझ्या भगिनी आहेत, त्यांच्यासारखं काम मी आजपर्यंत महिलेमधून, स्त्रियांमधून आजपर्यंत या ठिकाणी पाहिलेलं नाही. एवढं चांगलं काम माझी लहान बहीण मी त्यांना मानलेलं आहे, त्यांनी काम केलेलं आहे. मी त्यांना इथून पुढच्या काळामध्ये देखील मला जेवढं जेवढं काही शक्य असेल ते मदत करेल आणि त्यांचं जे काम आहे ते काम इथून पुढच्या काळामध्ये चांगलं हो असं आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.
आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रोहिणीताई क्षीरसागर मॅडमने इथं रक्तदानाचा कार्यक्रम आणि नोकरी मेळावा घेतलेला आहे. तरी पुन्हा एकदा सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अजितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
रोहिणीताई क्षीरसागर यांच्या माध्यमातून आरोग्य तसेच सामाजिक उपक्रम वेगवेगळे राबवले जातात वेळोवेळी. त्याचप्रकारे समाजातील खालच्या थरातील, समाजातील दुर्लक्षित घटकापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा निर्धार असतो. एक स्त्री काय करू शकते याची प्रचिती आहे त्यांच्या कार्याच्या माध्यमातून नक्कीच मिळेल. आणि ते म्हणतात ना, जेव्हा एखादी स्त्री मनामध्ये ठाम करते तेव्हा ती सगळे जे येणारे अडथळे मोडून स्वतःचं अस्तित्व कसे निर्माण करू शकते त्याचं मूर्तिमंत्व आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे रोहिणीताई क्षीरसागर यांचं आहे.
1000 रुपये वाढ करून त्याच्यामध्ये 2500 करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल दादांचं आमच्या सर्व महाराष्ट्रातील दिव्यांगांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
रोहिणीताईंच्या मागे अगदी खंबीरपणे उभे राहा आणि ह्या वेळच्या नगरसेविका रोहिणीताईंना निवडून आणा, म्हणजे आपल्या पुढच्या वाटचालीला आपल्याला रस्ता अगदी मोकळा होईल आणि अशा गोष्टी भविष्यात चांगल्या प्रकारे घडतील. आणि इथं आलेल्या मान्यवरांचे पण खूप आभार मानते आणि आमच्या दिव्यांगांसाठी रोहिणीताई जे कार्य करताय ते खरंच मानण्यासारखं आहे, त्यामुळे आमचा सगळ्यांचा त्यांना सपोर्ट आहे.
नोकरी महोत्सव घेतलेला आहे, रक्तदान शिबिर घेतलेला आहे, छान असा कार्यक्रम घेतलेला आहे. रोहिणीताई दिव्यांगांसाठी एवढं छान काम करतात आणि त्यांचा आज मान सन्मान घेतलेला आहे. एवढं छान काम करत असताना मी रोहिणीताईंना खूप खूप शुभेच्छा देते.
हडपसर विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याचप्रमाणे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय चेतन तुपे पाटील यांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो की एक समाजातल्या वेगवेगळ्या घटकांसाठी, म्हणजे आता अपंग असतील किंवा आज लोकांना रोजगार निर्मिती करून देण्यासाठी ज्या पद्धतीने त्यांनी आज हे प्रयत्न केले ते वाखाणण्याजोगे. तोच अजितदादांचा वाढदिवस एक समाज उपयोगी म्हणून त्यांच्या माध्यमातून केले गेलेला आहे.
रोहिणीताई क्षीरसागर यांनी जो कार्यक्रम ठेवला व दिव्यांगांचा मान सन्मान केला त्याबद्दल ताईंचं भविष्यात ताई आमच्या भागाच्या नगरसेविका हो, त्यांच्या पाठीशी सर्व दिव्यांग बांधव या भागातील नागरिक आहेत व कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडल्याबद्दल आदरणीय दिव्यांग बांधवांच्या आमच्या नीताताई भोयटे मामा, आमचे कल्लेश्वर भाऊ, सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे सर्वांचं पुन्हा सर्व आभार मानतो.